Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. पुणे वाहतूक विभागातील लिलावातील गाड्या स्वस्तात देण्याच्या बहाण्याने दोघांनी एका तरुणाची नऊ लाख सदुसष्ट हजार रुपयांची आर्थिक फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. हा प्रकार ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते तेरा जून दोन हजार चोवीस या कालावधीत औंध येथील ब्रेमेन चौकात घडलाय. या प्रकरणी चतुशृंगी पोलिसांनी दोघांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करून अटक केली आहे. याबाबत सलमान चांदबाशा शेख, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार याबाबत सलमान चांदबाशा शेख यांनी राहणार मुक्काम पोस्ट वाघोली, केसनंद फाटा, वाघोली यांनी चतुशृंगी पोलीस ठाण्यात गुरुवार दिनांक तेरा रोजी फिर्याद दिली आहे. त्यानुसार अनिल तुकाराम लोखंडे वयवर्ष सदतीस, ऋषिकेश महेश जाधव वयवर्ष चोवीस, दोघे राहणार पाण्याच्या टाकीजवळ, अप्पर इंदिरानगर, पुणे यांच्यावर भारतीय दंडविधान संहिता कलम एकशे सत्तर, चारशे सहा, चारशे वीस, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, चौतीसनुसार गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींनी फिर्यादी यांना वाहतूक विभागात कामाला असल्याचं सांगून लिलावातील गाड्या स्वस्तात मिळवून देतो असे सांगितले. आरोपींनी फिर्यादी यांचा विश्वास संपादन करून लिलावातील गाड्या देण्याच्या बहाण्याने वेळोवेळी शेख यांच्याकडून पैसे घेतले. शेख यांनी दोघांवर विश्वास ठेवून त्यांना नऊ लाख सदुसष्ट हजार रुपये दिले. त्यानंतर दोघांनी आरोपींनी पुणे पोलिसांचे वाहतूक विभागाचे बनावट पत्र पाठवले. तसेच आर टी जी एस केल्याच्या खोट्या पावत्या पाठवल्या. मात्र लोखंडे आणि जाधव यांनी फिर्यादी यांना गाड्या न देता पैशाचा अपहार करून फसवणूक केली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सचिन जाधव करत आहेत. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.